नमस्कार, मी लतिका. आज आपण झटपट असे कांदे भजी बनवून घेऊया. त्यासाठी बघा चारशे ग्रॅम कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, पातळ एकदम असा असा मोकळा मोकळा जरी तुम्ही करून घेतला तरी पण चालू शकतं. खूप रेसिपी टाकलेल्या आहेत मी कांदे भजीच्या. त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला काय करायचं आपण जेवढं होता होईल एवढं असं हातानं सुट्टं करून घ्यायचं. अगोदर जरी सुट्टं करून घेतलं तरी बघा लगेच होत असं, जास्त हे काय लागत नाही आपल्याला. अशा पद्धतीत बघा पाणी सुटस्तवर आपल्याला चांगलं असं मीठ त्याला असं मिक्स करून घ्यायचे. एकदम असा मोकळा मोकळा होतो. पहिला जरी तुम्ही मोकळा करून घेतला तरी पण चालू शकते. ह्यात आपण साहित्य टाकून घेऊया. त्यात टाकायचे बघा एवढा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, थोडीशी टाकायची आपल्याला हळद, त्यात टाकणार आहे मी हिंग पावडर, त्यात टाकायचे बघा आलं लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. आणि जी हिरवी मिरची जी टाकलेली आहे ना ती पोपटी कलरची टाकलेली आहे, कमी तिखटवाली आहे, एकदम नाच्या बरोबर तिखट अशी आहे. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर. पण कोथिंबीरचं काय केलेलं असं एकदम पातळ जे असतात ना आपली कवळी देठं, ती पण मी घेतलेली आहेत. आता हे परत मी एकदा चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा दाबून दाबून असं मी मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण सगळं. त्यात टाकायचे आपल्याला मिरची पावडर, कलरवाली आणि तिखटवाली आहे, अर्धा चमचा घेतली अशा चमच्याच्या छोट्या मापानं. ही पण आपण ह्याच्यामध्ये पहिलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे अर्धी वाटीला कमी असं बेसन पीठ आणि अर्धी वाटीला कमी असं तांदळाचं पीठ, म्हणजे दोन्ही सेम माप जरी चमच्याच्या मापाने घेतलं ना तरी अर्धा किलोसाठी तीन तीन चमचे जरी घेतलं तरी चालेल, किंवा नुसतं तुम्ही बेसन पिठाचे बनवले तरी पण चालेल. आता हे चांगलं आपल्याला बघा अशा पद्धतीत दाबून मिक्स करून घ्यायचे आहेत. पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर बघा एक थेंबभर सुद्धा मी केलेला नाहीये. त्याच कांद्यामध्ये तेवढंच पीठ सेम टाकून बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. असं चांगलं असं दाबून मिक्स करायचं. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त बेसन पीठ टाकायची गरज नाहीये. तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला, कडक चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम, कधी पण बारीक गॅसवर करायचं नाही भजी, असे तेल गरम झालं की मीडियम गॅस करायचं. काय अशा पद्धतीत पकडलं आहे. असं वरनं जरी सोडलं ना तरी पण चालतं, पण मी आता हे असे पकडूनच टाकणार आहे, कारण कढईचा ना मधला भाग जरासा छोटासा आहे. मोठ्या अशा जर कढईमध्ये जरी केलं ना असं सगळीकडे अशा अशा असं करून सोडलं तरी पण चालतात. आता मी काय करते, दोन तीन पहिले मी सोडून घेते. सोडून घेतलेले आहेत बघा, मोठे मोठे सोडलेले आहेत. गॅस मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत. हलवली नाहीत पण एकदा पण असं थोडासा फेस कमी झाला का नाही की मग असे हलवायचे. आता जर तुम्ही तांदळाचं पीठ जर नसेल टाकायचं ना तर नुसतं चण्याच्या डाळीच्या पिठात पण तुम्ही करू शकता. एकदम गोल्डन कलरवर आपल्याला फ्राय करायचे आहेत. मस्त बघा असा गोल्डन कलर आलेला आहे, बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत, एकदम कुरकुरीत असे होतात बघा. ह्याला तर आपण पीठ पण जास्त वापरलेलं नाहीये, कमी पिठामध्ये तुम्ही जर खालीच मोकळे मोकळे करून घेतले ना तर ते अर्धे अर्धे वाटी जरी पीठ घेतले ना त्याच्यापेक्षा पण तुम्हाला कमी पीठ लागू शकतं. काढून घेऊया आपण.
चाळण घेतली बघा आणि खाली एक प्लेट घेतलेली आहे. टिश्यू पेपर वगैरे पण टाकून तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. आता हे आपल्याला आता असे दिसतात, एकदम थोड्या वेळाने असे थंड झाले की नाही एकदम कडक आणि कुरकुरीत असे होतात एकदम सेम कसे आपले khekda bhaji असतात तशा पद्धतीने सगळ्या रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्यांना अशाच पद्धतीने बाकीच्या मी सगळ्या करून घेते. तुम्ही एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.